गौरी गजानन माळदकर, ShivSena महिला अध्यक्ष. आता मी माझं माहेर आहे पुणे. मी जेव्हाही पुण्याला जाते तेव्हा तिकडचा विकास बघून मला खरोखरच आश्चर्य वाटतं की कोल्हापूर आहे तिथेच आहे का मागे चाललं आहे, हा मला प्रश्न नेहमी पडतो. कारण तिथे गेल्यानंतर एवढं तिथं डेव्हलपमेंट होत असते आणि आपल्या इकडं का होत नाही डेव्हलपमेंट? का कुठे विकास मागे पडतो? काही लोकांची कमतरता आहे का? काही काय आपल्या कोल्हापूरचं कुठं काय चुकतं आहे की आपण एवढं मागे जातो आहे? आपल्या इकडची मुलं शिकतायत पुन्हा आणि ते पुण्यासाठीच जात आहेत का? तर तिथं जॉब आहे, इथं जॉब नाही. आणि असं इकडचे लोकंसुद्धा इथं जॉब नाही, तुमचं जॉब पुण्यातच आहेत म्हणून त्यांना पाठवून देतात. मग आज अशी जर स्थिती असेल तर उद्या सगळी मुलं जर पुण्याला गेली आणि आईवडिलांनी करायचं काय? आईवडील हे एकटेच राहतील आणि कोल्हापूर हे फक्त ज्येष्ठ नागरिकांचं एक फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी गाव राहील. तेव्हा या लोकांनी काय करायचं? कसा विकास होणार या लोकांचा? हां, सगळ्या विकासवाढीसाठी आणि आपल्या सगळे जॉब संदर्भासाठी किंवा घरातल्या लोकांसाठी, आईवडिलांसाठी सगळ्यांनी ह्या हद्दवाढ व्हायलाच पाहिजे ही अशी मनस्थिती करायला पाहिजे आणि पूर्ण लोकांनी साथ द्यायला पाहिजे, मी हे सांगते. आणि आपल्या कोल्हापूरचा विकास एवढा व्हायला पाहिजे, इथली प्रत्येक आणि प्रत्येक मुलाला ह्या इथेच जॉब मिळाला पाहिजे आणि इथंच त्याचा विकास झाला पाहिजे, हेच मला सांगायचे.